नमस्कार, मी वैशाली, vaishalikirans kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पापलेट फ्रायची रेसिपी सांगणार आहे. पापलेट फ्राय बनवण्यासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेते. त्यात 1 इंच आल्याचे तुकडे घालायचे आहे. तसंच 3 हिरवी मिरची मी घालते. तुम्हाला किती तिखट हवं त्याप्रमाणे हिरवी मिरची घालू शकतात आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. तर आता हे सगळं मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक करायचं नाही आहे. तुम्ही बघू शकतात असं जाडसर वाटण वाटून घ्यायचं आहे. आता इथे मी 3 छोट्या छोट्या पापलेट घेतलेल्या आहे. या पापलेट मी स्वच्छ साफ केल्या आहे आणि धुवून घेतलेल्या आहे. नंतर यावर अशा प्रकारे छोट्या छोट्या चिरा मारून घेतलेल्या आहे. आता हे जे हिरवं वाटण बनवलेलं आहे ते हे हिरवं वाटण या पापलेटवर मी घालते, कारण हे हिरवं वाटण आपल्याला पापलेटला लावून घ्यायचं आहे. तसंच त्याच्यावर मी थोडंसं लाल तिखट, इथे मी अर्धा टीस्पून लाल तिखट घातलं आहे, कारण मी वाटणामध्ये मिरची पण घातली होती. तसंच पाव टीस्पून हळद घातली आहे. नंतर यामध्ये कोकमचा आगळ घालायचा आहे. अगदी मी इथे 1 टीस्पून कोकमचा आगळ घातला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आता हे सगळं मिक्स करून पापलेटला लावून घ्यायचं आहे चांगल्या पद्धतीने. तर अशा प्रकारे मी हे वाटण पापलेटला दोन्ही बाजूने लावून घेत आहे, जेणेकरून तो मसाला त्याच्यात मुरेल. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे लावून घेतला आहे आणि हे अर्धा तास असंच ठेवायचं आहे. आता इथे मी अर्धा कप रवा घेतला आहे आणि 2 टेबलस्पून तांदळाचे पीठ घेतले आहे. त्यामध्ये मी पाव टीस्पून हळद घातली आहे आणि पाव टीस्पून लाल तिखट घातलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी हे सगळं मिक्स करून घेतलं आहे. आता ज्या पापलेटला आपण वाटण लावलं होतं ते पापलेट या रव्यामध्ये ठेवायची आहे आणि त्या पापलेटला सर्व रवा लावून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने या पापलेटला रव्याने चांगलं कोटिंग करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी सगळ्या पापलेटला रव्याने कोट करून घेते आहे.
तर इथे हे पापलेटला कोट करून झालेलं आहे. तर मी ह्या तिन्ही पापलेटला रव्याने कोट करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. आता इथे एका तव्यावर मी तेल घेतले आहे आणि ह्या तेलावर या पापलेट फ्राय करून घ्यायच्या आहे. इथे मी लो फ्लेमवरच फ्राय करत आहे. लो टू मीडियम फ्लेमवर ह्या पापलेट मी फ्राय करत आहे. अशा प्रकारे ह्या पापलेट फ्राय व्हायला जास्त वेळ नाही लागत. आता मी याला उलटं करते. तुम्ही बघू शकतात किती मस्तपैकी ही पापलेट खालतून फ्राय झालेली आहे. तर दोन्ही साईडने या पापलेट फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या या पापलेट फ्राय करून झाल्या आहे मस्तपैकी कुरकुरीत अशा. तर आपली ही इथे पापलेट तयार झालेली आहे फ्राय. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या ह्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.